म्हणजे या मंदिरामध्ये एक भुयार आहे, ते पण मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. या भुयारातून आईसाहेबाच्या मंदिरात जायचे, पहाटं जाऊन आईसाहेबाची पूजा करायची दिवस उजडायच्या आतमध्ये. आज आपण घेणार आहे सुट्टी, कारण आपल्याला लय मोठं काम आहे, आपल्याला जायची गंज.
नुसतं फोटो तिथे भेटावे की देवी.
हा आपल्या दोघाचा फोटो आहे, आपल्या दोघाचा
हा.
आपल्या दोघाचा फोटो चाललाय तिथं, म्हणजे ऍडव्हान्स कामवाले.
काळ होते ना. पाहिले का नाही तीस एक फोटो वावडून फोटो.
उलट उलट मजा घातलाय.
उलट
मग काय तर ती खालची बाजू असते, तू वरती घेतली, ते पट्ट्या आहेत त्या वरती पाहिजेत.
देवा देवाला बी दिसे आणि डिगेता फोटो पाहिले का नाही ते
असं.
हा
दिसे.
नाही बरोबर होतं ते, नाही बरोबर बरोबर घातलं तर काय नाही.
ये रे.
कुठं न केला का नाही तुम्ही?
नाही बरोबर आहे. कुठं टेम्पो आलाय लगेच तो.
टेम्पो गावात बायांचं उरकत नाही आपल्याला काय.
आणि पाण्यात मोजे घालून जाणार होय.
पाणी नाही का कुरडी लावायला होतं तिथं.
एक दिवस कामासाठी मोजे घालते, एक दिवस असा येणार विमानाला फिरायसाठी मोजे घालणार तू, विमानात फिरायसाठी इतकं फिरवणार ना तुला मी. तू आता करते खुरपण टुरपण, पण बघ तू तो माणसं असणार आपल्या रानात कामाला खुरपायला.
कर ना कर कर कर.
हा थांब थोडे दिवस.
तुला इकडं
हा
తిష్టి కదా తిష్టి.
ఎవరు ఉన్నాయి
నేనేమన్నా ఎవరున్నాను?
మాట్లాడు.
మాదే మాట్లాడతాను చేతి బిసేతి మాట్లాడు.
బాగా కముస్తుంది का? బాగా కముస్తుంది का?
सुटा.
బసే
ఇది ఇది
సూర్య.
आता
అరే బసేరా.
होय. आले ले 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 टॉमी. भाई मी आज घरी आहे आणि अम्माची डायरी आणि याच्यात नंबर आहेत. तर जेवढे पण जुने नातेपाते आहेत ना, अम्मा सांगते की फोन कर. आता मी त्यांना फोन लावून देतो. बसली अम्मा इथं. तर आज होता रविवार म्हणून आपल्याला होती सुट्टी आणि आपल्या बायडेला बी होती सुट्टी. सो आता लॅपटॉपवर फर्स्ट टाईम मी व्हिडिओ एडिट केला आहे आणि हा मोबाईलपेक्षा नाही, मोबाईलमध्ये जरा फास्ट जमतं एडिट करायला आपल्याला, पण लॅपटॉपमध्ये फास्ट होतं आहे. म्हणजे काय काय म्हणतात त्याला, मोबाईलमध्ये बरंच काही असतंय, लॅपटॉपमध्ये एकदम फटाफटा फटाफट चालतंय ते आणि भारीपैकी एडिट होते. आता मी व्हिडिओ एडिट केला, याच्यात फ्रेम दिसतात, व्हिडिओ कसं चाललं आहे ते दिसतं, खाली टाईमलाईन जे काय असतं, चुकलं हुकलं तर माफ करा. सो आज रविवार आहे, आम्हाला दोघाला पण सुट्ट्यात, म्हणून आज आम्ही चाललो राशीनला आईसाहेबाचं दर्शन घ्यायला. तर चला, व्हिडिओ एडिट करून झाला आहे, आता जाऊ थेट आईसाहेबाचं दर्शन करायला राशीनला. मी पण थोडंसं तोंड बिंड धुतो, तिकडं बायको आपली रेडी होती. आपल्याला काय फक्त तोंडावर पाणी फिरवायचं आणि मग आपलं डन, आणि लगेच गाडी बसायचं आणि लगेच निघायचं, आपल्याला काही जास्त लागत नाही. ए, ए. बाकी भारी वाटतं माहिती आहे का इथे एडिट करायला लॅपटॉपवरती. वा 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 वा. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेतलं, पण देवीचं चाललेलं होतं अभिषेक, म्हणून तुम्हाला देवीचं दर्शन घडवता नाही आलं. पण नेक्स्ट टाइम नक्की तुम्हाला देवीचं दर्शन मी घडवल. अभिषेक असल्यावर ना शूट म्हणजे व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे आणि काढू पण नाहीत कोणी पण कुठल्याच देवाचे. तर चला, ह्या देवीचा आहे ना दसरा म्हणजे इतका विशेष असतो ना, खरंच विशेष असतोय. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, जर तुम्ही या देवीचा दसरा बघितला नसेल ना तर नक्की बघा आपल्या चॅनलवरती जाऊन. एवढा भारी आणि एवढा खतरनाक असतोय ना, काय गर्दी असते, काय तुफान, सगळं सगळं असं गर्दीने भरलेलं असतंय. थोडी पण जागा नसते कुठं थांबायला बसायला.
ते म्हणते आठवड्यातून एकदा तर यायलाच पाहिजे बाबा मंदिरात.
हम्म. देवीच्या मंदिरात आलोय. पिंटे, तुझं आत्ताच लग्न झालंय, दिकी दक्षिणा. आणि दुसरीकडे तर वेगळं म्हणजे लफडीच चालल्यात बाबा, खतरनाक. देवीच्या देवळात असं नको रे बाबा, नो. ही होम गणपती बाप्पा आणि ही आहे ती हालती दीपमाळ. हा एक स्पेशल घंटा आहे, पितळी घंटा बरं का.
हम्म.
ह्या घंट्याचा आवाज जर मोकळ्या ह्याच्यात असेल तर आपण दहा किलोमीटरपर्यंत ऐकू शकतो.
वाजवता का?
दहा किलोमीटर कशाला म्हणतात? आणि हे
म्हणजे शांत वातावरण असल्यावर.
हा रात्रीचा वाजवला तर हा मग इथपर्यंत आलोय म्हणलं.
आज जायचं?
हो, शिवाय. माझे फोटो काढा ना.
मी जिथं राशीनमध्ये राहतो ना, या राशीनला खूप जुना इतिहास आहे. खूप म्हणजे खूप. या राशीनमध्ये तीन एकदम महत्त्वाचे मंदिर आहेत. आईसाहेबाचं, kashivishweshwar आणि vishnu mandir हे खूप प्रचलित मंदिर आहेत. तसंच या राशीनला बारा ज्योतिर्लिंग पण आहेत. ह्या वाड्यांमध्ये बारा वाड्या तेरावं rashin असं ओळखलं जातं. याच्यावरती मी kashivishweshwar असो, vishnu mandir आणि आईसाहेब याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत, आपल्या चॅनलमध्ये आहेत. त्यामुळं म्हणतोय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि खरंच बघा. या मंदिराचा खूप इतिहास आहे. हे ज्यांनी बांधलं ना आकोबा शेटे, हे त्यांचे सध्या जी आहे ना पिढी त्यांचीच राहते आहे. त्यांनी तो भुयार बांधलं होतं. ते इथून ह्या भुयारातून, म्हणजे या मंदिरामध्ये एक भुयार आहे, ते पण मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. ह्या भुयारातून आईसाहेबाच्या मंदिरात जायचे, पहाटं जाऊन आईसाहेबाची पूजा करायची, दिवस उजडायच्या आतमध्ये, आणि पुन्हा इथे यायचे. तसंच vishnu mandir पण आहे. आता आपण तिथं दर्शनाला चाललो आहे, तर चला मी तुम्हाला ते दाखवतो.
म्हणून आहे ना ग्रामपंचायत असते ना.
हे मंदिर आहे खूप जुनी वास्तू आहे. राशीनमध्ये आलात ना, ह्या मंदिराला देखील एकदा नक्की व्हिजिट द्या, भेट द्या. आणि नाही येणं झालं तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन चेकआउट करा, बघा सगळे व्हिडिओ. चला.
हे सायलेन्सर आहे, सायलेन्सर.
सायलेन्सर का सायरन?
सायरन काय काय म्हणतात काय माहिती बाबा आपल्याला.
या हातातला दोरा आईसाहेबाच्या इथला. इथं आला ना, हा दोरा मात्र नक्की बांधून जावा तुमच्या हातात. ठेवलाय आम्ही पायनॅपल ज्यूस. ये लीजिए आपका और ये मेरा. आता बारी आहे पाणी. भाई माझी विसरायची सवय.
तुम्ही नाही एक दिवस मला विसरणार आहेत मला.
तुला नाही विसरणार लागा मी. चावी राहिली तिथं ठेवली तशीच राहिली. चला आता जाऊ थेट घरला. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या चाष्टा चाष्टा.
कोणता मित्र आहे तुमचा? एवढं एवढंस दिलंय
तर ठीक आहे, या ठिकाणी आता आपलं व्हिडिओ एक्सपोर्ट करू.
बघा की केवढंस दिलंय त्यांनी.
आणि इथं चायनीज आपल्याला तिथं खायला वेळ नव्हता म्हणून डायरेक्ट घरी घेऊन आलो. आणि त्यांनी काय
देवाचे दर्शन करत करायचे होते म्हणून नाही खाल्लं.
हां मग काय आत्ता तर खातोयच की आपण.
हा मग तेव्हा नाही खाल्लं म्हणून घरी घेऊन आलं, देवाचे दर्शन झालं बिलं म्हणून आता खाऊ शकतो.
हां आता खाऊ शकतो. तर आता खायचं आहे आम्हाला चायनीज.
मला बघतोय लागा.
डोळ्यात घालशील तिकडे. एकदा असतंय सगळं. अरे अरे.
ए बाबा.
थोडं टाक, थोडं टाक.
चावत नाही तुम्ही.
चावत नाही पण.
चावत जास्त जास्त किंमत आवडते.
काय त्याला वाशात आवडत असलं तर.
आता लय खाल्लंय त्यांनी.
नाही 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 दूध तापवलं होतं आपण. मग आमची.